आमसी क्रिकेट क्लब आयोजित काळूबाई चषक दोन हजार पंचवीस यामधील विठलाईवाडी वर्सेस दुर्गवाडीचा सेमीफायनल मुकाबला होत आहे. सुंदर असा फटका, पण बॉल जातोय क्षेत्ररक्षक हातात. एक रन घेण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी होतोय.
नाही होणार मग.
फलंदाजी करत आहे तो नामदेव मंडलिक, गोलंदाज आहेत ते पंडित दुर्गुळे.
नाही, आम्हाला ते एक्क्याण्णव चौऱ्याण्णव अशा जायचं सगळ्या.
बघूया पुढचा चेंडू.
कोल्हापुरात नेऊन चालणार नाही गाडी.
पुढचा चेंडू स्टेप आउट करून जातोय पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक हातात, पण एक धाव घेण्यात यशस्वी.
होय होय.
विषय आहे.
स्ट्राईकवरती आहे तो नामदेव पाटील.
गाडीला डॉक्युमेंट वगैरे क्लिअर करूनच येणार ते,
जोरदार असा फटका मारण्याचा प्रयत्न, मिसफिल्ड होते, एक रन घेण्यात यशस्वी.
कारण की आत्ताच्या नवीनच्या.
पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, पण डॉट बॉल.
करणार.
सुरेश नेमकं काय केलं?
दुसरं षटक घेऊन येतोय तो प्रदीप.
सुरेश नेमकं वाकून काय केलं तुम्हाला?
एक ओव्हर सहा रन.
त्याला म्हणलं शूज मागवताना ती त्याला ओपन बॉक्स डिलिव्हरी आहे का बघायची.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, जोरदार अपील,
वैभ्या गुंडपकडे आहे आम्हाला ह्याच्यातले नागदेवाडी.
Dot ball.
ए उठ केले का?
पुन्हा एकदा असा जोरदार असा फटका, बॉल जातोय तो सीमारेषेच्या बाहेर. सहा रनसाठी सुंदर असा फटका नामदेव पाटील यांच्याकडून.
कसं?
पुन्हा एकदा असा छानसा सुंदरसा खेळून एक धावेसाठी स्ट्राईक चेंज होते.
फेकते की रे बॉल ते.
फील्डिंग में बदलाव.
क्षेत्ररक्षणामध्ये बदल.
मी
स्ट्राईकवरती येतोय तो नामदेव मंडलिक, गोलंदाज आहे प्रदीप गुंडप.
नावाची वेगळी सिस्टीम आहे. पाच बाहेर चार बाहेर असा
अरे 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 गेला
पुन्हा एकदा मिस होतोय चेंडू.
इकडे इकडे पण नाही, उद्या आहे तिकडे पण.
लेग साईडला एक्स्ट्रा फिल्डर लावल्यामुळे
लक्षात ते
आता
नो बॉल. फ्रीडचा इशारा अंपायरचा. बघूया फ्रीडमध्ये नामदेव मंडलिक काय करतो.
अरे
गेला बघ.
आणि सुंदर असा
क्लिअर असलं खेळ चालतो,
सांगरूळ मध्ये गेला,
फटका
प्लेअर धुंड्यावर दिलं.
गेला सांगरूळ मध्ये.
सीमेरेषेच्या बाहेर सहा रनासाठी फ्रीडचा पुरेपूर फायदा.
बापा, प्लेअर धुंड्यावर दिलं, तिथं उठाही नाही ते.
आता आम्हाला बी घे.
अब गेला, कॅच गेला.
पुन्हा एकदा सुंदर असा फटका मारलेला आहे,
गावली रे बाबा.
स्वराज.
पण जातोय सरळ क्षेत्ररक्षक हातात आणि नामदेव झेलबाद होतोय.
बारक्या गावली.
याच्यामध्ये महत्वाची
दुर्गवाडी नटली.
किती झाला स्कोर?
विकेट.
झाला असेल पंधरा वीस झाला.
बाद होऊन परत येतोय तो नामदेव मंडलिक आणि त्याची जागा घेण्यासाठी येत आहे अनिल बाटे. बघूया तो संघासाठी काय योगदान देतोय तो.
दुसरीवर चालू आहे.
किती? दोन झाला.
स्ट्राईकवरती आहे अनिल बाटे आणि गोलंदाज
दुसरीवर चालू आहे.
कोर्स आहे.
आहे प्रदीप गुंडप.
हे बघ नाव नाव इथं उद्याला कुठे गेले?
आणि डॉट बॉलनं ओव्हरची समाप्ती. दोन ओव्हरनंतर स्कोर होतोय वीस,
तेवढंच बोललं का वर्गी समाप्ती.
एक विकेट.
हे निवृत्त तिथं घेतला
तिसरं षटक घेऊन येते पंडित दुर्गुळे सर. स्ट्रायकवर आहे नामदेव पाटील आणि जोरदार असा फटका मारलाय सीमारेषेच्या बाहेर सहा रनासाठी.
गेला
डायरेक्ट घेतलं वेळ व्हिडिओ.
सुंदर अशी बॅटिंग पाहायला मिळते नामदेव पाटील यांच्याकडून.
नाही, आता सध्या
आता लय जरा विचार केला आम्ही पण.
नाही, आता आता
पुन्हा एकदा सुंदर असा फटका, बघूया किती रन घेण्यात यशस्वी होतात. पहिली रन आणि दुसरी रन घेण्यात पण यशस्वी.
अरे पा पा धरल्यावर लावल्या आणि गेला.
युट्यूबला.
डॉट बॉल. पुढचा चेंडू
नाही नाही
पुन्हा एकदा फटकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक रन घेण्यात यशस्वी.
ए जा ए जा
दुसरी रन घेण्याचा प्रयत्न पण असफल होतोय, पण मिसफिल्डमुळे
मग तीन निघले असते जावा.
जाणार रे आणि
दोघांनी ताळमेळ लागायला
दोन रन घेण्यात यशस्वी. पुन्हा एकदा सुंदर असा फटका, सुंदर असं क्षेत्ररक्षण.
दोन दोन आणि गेले आणि
दोन रन घेण्यात पुन्हा एकदा यशस्वी.
खाली.
सुंदर असा फटका,
गेला.
पण बॉल जातोय क्षेत्ररक्षक हातात.
अरे काय पळते रे?
एक रन घेण्यात यशस्वी.
झाले की दोन दोन चार वेळा काढले.
तीन ओव्हर समाप्त.
एका दोन निघाल्या दिल्या तर
नाही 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 नाही.
स्कोर होतोय तेहतीस.
अरे बॉल मारून पळायचं म्हणजे काय ते आहे का नाही झालं तरी काय?
चौथं षटक घेऊन येतोय.
आद्या बिन बॉल मारता पळल रे, बॉल मारून पळाला.
चांगला झाला.
तीन अठरा बॉलला झालाय गोट
ड्रिंक्स ब्रेक यामध्ये होत आहे.
अजून दोन ओव्हर आहेत.
आणि दोन वर
थांबी थांबी, ड्रिंक्स ब्रेक निघत नाही. थांब.
हॅलो, मी दिघे बॅट घेऊन
चौथं षटक घेऊन येतोय तो उदय. बघूया तो संघासाठी काय कामगिरी करतो. स्ट्राईकवर आहे नामदेव पाटील
गेला बघ. अरे अरे अरे.
आणि पहिला चेंडू लेग साईडच्या दिशेने भरपलेला आहे. चार रनसाठी सुंदर अशी फटकेबाजी करत आहे नामदेव पाटील.
तीन पंख बांधूया की वर.
बघूया पुढचा चेंडू.
हा सांग.
पुढचा चेंडू पुन्हा लेग साईडला दिसून येते, फटकण्याचा प्रयत्न पण मिस होतोय बॉल.
इथं गॅपच ठेवा नाही, इथं गॅप कुठे आहे तेव्हा मारायला इकडे.
हा बॅटिंग गेला बाय.
पुन्हा असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि नामदेव पाटील बाद होतोय.
म्हैस आहे, म्हैस आहे.
सुंदर असा कॅच, सुंदर अशी बॉलिंग. आणखीन एक विठलाईवाडीची महत्त्वाची विकेट
उत्तम आहेत गुड साईड आहे.
नारू दोन षटकार ओढून ये.
इथं बाद होऊन येत आहे नामदेव पाटील.
नाही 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 हे नाऱ्या लावड्या म्हण नाही बघते का नाही बघ.
त्याची जागा घेण्यासाठी त्याचाच भाऊ विश्वास पाटील येत आहे.
आता याच्यामुळे मी पडले नाही तसं असते.
बघूया तो संघासाठी काय करतो. स्ट्राईकवर आहे विश्वास पाटील
ओरिजिनल अंकलला वाटते.
आणि बॉलिंग बॉलिंग करत आहे उदय.
हो अंकल कुठं पडला खाली भागात होत ना पोरं स्टोरीवर फोटो बिटो कसं टाकतात म्हणजे तुमच्या. हा
अरे देवा,
आणि पहिला चेंडू हवेत मारलेला आहे आणि विश्वास पाटील शून्यावर बाद होतोय.
पुढे मॅच बघाय म्हणजे उचलून राहिले ग्राउंड.
तिची जागा घेण्यासाठी येत आहे विकास बाटे.
वही का किनवे द्या एनर्जी स्रोत.
बघूया तो संघासाठी काय करतो.
हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हटलं आणि सबस्क्राईब फॉलो मी.
होय काय विकास मारत नाही बॉल
आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय.
कंपनी ऍप कडनं पैसे
आणि नाही.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॉल मिस होतोय.
अरे काय हे बडावलं केलं का ते
चार ओव्हर अडतीस रन विठलाईवाडीचा स्कोर.
आणि यांचा कोट बुवा म्हण
बडावून घेते ते.
लास्टची ओव्हर,
बोंबाला सगळी
शेवटचं षटक घेऊन येतोय तो भरत. बघूया तो काय कामगिरी करतो.
ए भावा जिंकलं.
रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न आणि सुंदर असा फटका. बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर चार रनासाठी. जबरदस्त असा शॉट.
इकडे
जाऊ दे अनिल भाई.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा
सौरभच्या
नाही कोण गेलं.
प्रयत्न,
हातात नाही सौरभ आला सुट्टी नाही
हे सुट्टीत नाही, सोडीत.
ए, जा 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 जा.
दोन रन घेण्यात यशस्वी.
सौरभच्या लांब ए नका बस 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 बाबा.
<clears throat> Public में उत्साह.
वाट लागली बोलते व्हिडिओ.
ए
अरे
पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय.
आता मग खडं पण यायला पाहिजे.
चाळीस चाळीस बर झाला का माझ्या?
बघूया पुढच्या चेंडूमध्ये काय करतोय अनिल.
चाळीस झाला काय?
नाही कॅच
झालाच ना तर
अजून राहिलाय चाळीस.
क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल
तर नंतर मधल्या ओव्हरला मध्ये
आणि सुंदर असा फटका लेग साईडच्या दिशेने भरकवलेला आहे चार रनासाठी. सुंदर अशी बॅटिंग अनिलकडून.
आता घे, आता घे, आता घे.
प्रेक्षकामध्ये तुम्ही उत्साह बघू शकताय
बाबण्याला घे, बाबण्याला घेतलं नाही का उतम्या?
सपोर्ट करताना आपल्या टीमला. शेवटचा चेंडू
अरे बॅटिंग बॅटिंग गेला.
आणि भिरकवलेला आहे लेग साईडच्या दिशेने.
आयुष्य बघ
एक रन घेण्यात यशस्वी, दुसरी रन घेण्याचा प्रयत्न, प्लेअर बाद होतोय.
किती पळेल. घे चाल.
आणि विठलाईवाडी संघाचा पाच ओव्हरमध्ये स्कोअर झालेला आहे अठ्ठेचाळीस.
सचिन गुंडू.
दुर्गवाडला विजयासाठी एकोणपन्नास रनची गरज आहे.
टिपून टपू टिपून ठेव आताच
हा
फलंदाजी करत आहेत स्वराज आणि
टीम यातच टिपून ठेव. बारा वाजता
परत व्हिडिओ चालू झाला तो.
विवेक. एक रन घेण्यास यशस्वी.
बारा.
पुढचा चेंडू पुढचा चेंडू जोरात असा फटका, पण जातो क्षेत्ररक्षकाच्या हातात. पुन्हा एकदा एक रन घेण्यास यशस्वी.
वैभव गेली काय?
दुर्गवाडीला विजयासाठी एकोणपन्नास रनची गरज आहे.
हम्म हम्म.
पुन्हा एकदा सुंदरसा चेंडू डॉट बॉलसाठी.
माग आहे तुझ्या मागे ते.
बघ भरले ते बघतोय काय काय करतेस ते.
पुन्हा एकदा डॉट बॉल.
चौथ्याला.
हर्षा पान टाकू नको.
पुन्हा एकदा फिरकलेला आहे एक रनसाठी. गोलंदाजी करत आहे ते नामदेव मंडलिक.
ताटच पाहिजे होतं. वरच्या धार नजर गेले
शेवटचा चेंडू डॉट बॉल. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर होतोय तीन.
इथे
दुसरं षटक घेऊन येतोय तो नामदेव पाटील. बघूया तो संघासाठी काय करतो. क्षेत्ररक्षणमध्ये बदल.
आता ऊन पडले त्या प्लेयरांची तोंडावर.
पहिला चेंडू एक रनसाठी खेळून काढलेला आहे.
Good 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 good.
आता संध्याकाळच्या.
कोणती पाहुणे पंड्यातच पाहुणा आहे माझ्या
अरे आता
दुसरा चेंडू
गाण्या कॅच आहे.
त्या आण्या घेतोय का?
बॉल हवेत आहे.
आता घेतला.
सुंदरसा असा कॅच, फलंदाज बाद होतो.
या अवधूत पाटीलांचे जे भुमाने बिमाने ते सांगायला कालचा आलाय तुम्ही. सर्व सर्व
चोरीला करणार.
इथं होते कुंभीला गेले हालीला त्यानं धुळगाव सगळं.
पुढचा चेंडू
बॉलिंग बॉलिंग.
घुमण्यात बरोबर मार.
बॉईंग बॉईंग कर की तिथं बस तिथं बस तिथं बस.
एखादी शिवी देऊन येईल.
ए थांब थांब थांब.
जोरात असा फटका,
अरे यार
ए फिल्डिंग फिल्डिंग.
गुड गुड गुड.
चार धावा.
दोन रन घेण्यात यशस्वी.
दोन धावा वाचल्या.
हम्म
गाडी कुठं आली बघूया आणि जाऊया.
का रे तुला बघणारच का? बघ की तिथं घर कुठे भेटते का मला.
बघतो.
हा का बघणार?
पुन्हा एकदा फटकवलेला चेंडू मिसफिल्ड होते, एक रन घेण्यात यशस्वी.
अरे यार चुकीचं आहे. नाही रे ते मारणार कसं कसं मारणार प्लेअर तिथं कोण नाही मारणार कसं? कव्हर करीना आलाय बघ तिकडचा. तेच सांगायला माझ्या कव्हर कव्हर नाही.
हा होय.
बरोबर. इकडं का तिकडं?
पुन्हा एकदा टोललेला आहे.
एक रनसाठी. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर होतोय आठ. अजून विजयासाठी तीन ओव्हरमध्ये एक्केचाळीस रनची गरज आहे दुर्गवाडीसाठीला. तिसरं षटक घेऊन येतोय तो विश्वास.
ए
सुंदर असा फटका, चांगला असं सुंदर असं क्षेत्ररक्षण, एक रन घेण्यास यशस्वी.
मस्त मस्त मस्त.
पहिले पहिले
यावर
शंभर किती पडणार.
तुम्ही उभा राहिला बेज त्यावर नाही तुम्ही.
पुढचा चेंडू बघूया.
आवडा जबरदस्त आहे.
आवड आवड.
विकेट, कॅच आउट होतोय तो प्लेअर.
सोळा.
कुठं बघ भांडणं लागतील मिटवायला. ए हे काय तो चंग्या बोया कोई.
आउट आहे.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न आणि बॉल जातोय तो विकेट विकेट किपरच्या हातात. पुन्हा एकदा विकेट.
म्हैशाला जाई म्हणा. ए तू सांग रे बंट्या, म्हैशाला जाऊ
दोन बॉलमध्ये दोन विकेट. विश्वास चांगली गोलंदाजी करताना
काय ते?
बर मोय माई
काय म्हणते?
काय
काय होते मग बमे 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 कोय.
आणि त्याच्या जागण्यासाठी येतोय तो प्रदीप.
संध्याकाळी फटाका लावतो तेव्हा व्हिडिओ करत नाही, बायकोचा व्हिडिओ करते ना.
बघूया तो संघासाठी काय करतो.
आता म्हणते व्हिडिओ करतोय म्हणते त्याला. संध्याकाळी म्हटलं नवरा बायको व्हिडिओ करतोय ना, माझा घेत नाही.
हा, दोन बॉल झाले. दोन इकडे गेले ना.
दोन इकडे गेल्या त्याच्यात.
ए नाऱ्याचा नाही का फोन आलाय?
भाऊ
सुंदर असा फटका लेग साईडच्या दिशेने, बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर.
बॉल दिसत.
चार रनासाठी सुंदर असा फटका प्रदीप कडून.
अरे नाही, ऊन डोळ्या ऊन पडते.
मी हे कोणाला तुमच्या गुलात गाडी घेतली रे? यानं घेतली का?
अरे असलं तरी पण ते आता
सैद्या
साई द्या साई द्या.
सैद्या गावात माहित आहे.
बघूया पुढचा चेंडू.
ती दोघंच होती का मगाशी?
हा हा ही माहित आहे
ती दोघंच होती का मगाशी मेडिकल? ती दोघंच होती ना.
वेडो
विश्वास पाटील बॉलिंग करतोय.
माहित आहे.
सुंदर असा
त्याच आहे.
नो कॅच.
फटका लेग साईडच्या दिशेने, एक रन घेण्यात यशस्वी, दुसरे रन पण घेण्यात यशस्वी.
कोणच नाही तिथं, बॉल सगळं. अरे कोणच नाही.
ए विराट विराट ते खाली गेली खाली.
जबरदस्त जबरदस्त.
चांगली बॅटिंग करत आहे प्रदीप.
नाचा की जा सांग.
ए उठ रे, जा तिकडे.
शेवटचा चेंडू तिसऱ्या ओव्हरचा आणि एक धावेसाठी खेळेल आणि स्ट्राईक आपल्याकडे घेतलेले आहे. तीन ओव्हर नंतर स्कोर होतोय सोळा रन दोन विकेट. चौथं षटक घेऊन येतोय तो नामदेव मंडलिक.
नाम्यानवर मागे ठेवली
वैयक्तिक दुसरा आणि संघासाठी चौथं षटक घेऊन येत आहे तो नामदेव मंडलिक.
ए बाब्या, ए बाब्या, ए बाब्या, स्कोर विचार.
ड्रिंक्स ब्रेक होत आहे.
सोळाशे हजार त्यांच्या.
दुर्गवाडला विजयासाठी बारा बॉलमध्ये तेहतीस रनची गरज आहे.
नको नको, काय दाखवू नको इकडे,
वैयक्तिक दुसरा आणि संघासाठी चौथं षटक घेऊन येतोय तो नामदेव मंडलिक.
आम्ही मॅच मध्ये आहे.
स्ट्राईकवर आहे प्रदीप गुंडप आणि प्रदीप बोल्ड आउट होतो यामध्ये. सुंदर अशी गोलंदाजी नामदेव मंडलिक यांच्याकडून आणि त्याची जागा घेण्यासाठी येत आहे तो महेश. बघूया तो संघासाठी काय करतो. दुर्गवाडला विजयासाठी अकरा चेंडूमध्ये तेहतीस
आता षटकार द्यायला पावता तिकडे.
तेच की शो.
रनची गरज आहे आणि सुंदर असा डॉट बॉल.
शेरेजी, तुझी पोरगी लगेच बोलायला लागली काय? गप्पड काय बी सांगतो तुझी.
पुढचा चेंडू जोर आणि आउट.
टेम्पो आउट. बेस्ट कॅच घेतलेला त्याचा.
शून्यवर बाद होतोय तो महेश.
काय आलं?
कोण तो?
त्याला काय आबरू काढली.
सुंदर अशी गोलंदाजी करत आहे तो नामदेव मंडलिक.
नाही, इंटरेस्टच गेला.
मध्ये खेळून झाले.
दोन विकेट घेतलेले आहे या ओव्हरमध्ये.
अनुज, ह्या पोरग्याला टीम मध्ये घे, ह्याच्यामध्ये घे, तुझ्या
डॉट बॉल.
कमिटी मध्ये घे तुझ्या.
जबरदस्त अशी गोलंदाजी बघायला मिळत आहे नामदेव मंडलिक
आया. काय रे,
ए
यांच्याकडून.
चिरमुर करे ते.
ए जा की, ट्रेन आली आता. ना ना जा, ट्रेन आली, जा.
यवतमाळची ट्रेन, यवतमाळची ट्रेन आली आज पण बघ. ए यवतमाळ
इथं काय उपयोग आहे इथं?
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल पुन्हा एकदा मिस होतोय. Dot ball.
हाय लाग उठतात.
रुमाल बांधत टाकते.
सुंदर अशी गोलंदाजी.
हे पाच लोक आहे ना, हे पाच पाले म्हणून लावले.
कोण झालं ते?
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, पण पुन्हा एकदा मिस
हॅलो,
थोडी
फुल आहे कस्टमर.
होतोय.
टाकूया का राहू दे, विचार दे.
ओव्हर समाप्तीनंतर दुर्गवाडला
थोडी वेळ टाकूया का राहू दे.
तिरुपती काय येईल काय? मी गावावर होतो म्हणून म्हणलं.
विजयासाठी बत्तीस रनची गरज आहे शेवटच्या ओव्हरमध्ये.
तुझा तिकडे
काय बोलणार?
सुंदर असा बॉल, डॉट बॉल. शेवटचे षटक घेऊन येत आहे तो अनिल मंडलिक. विजयासाठी अजून दुर्गवाडला बत्तीस रनची गरज आहे आणि लेग साईडच्या दिशेने
जे आवड येत मग तिकडच उभारलं तो,
हा नाही, तो तिकडेच आहे.
जातेला बॉल वाईड.
तिकडच उभारल्यावर तिकडं आला नंतर तो.
सगळी इकडलीच आहोत.
कोण लाल ड्रेस आला इकडे इकडे बघ का विकेट पडल्या
तिला इकडे आलाय कुठे ते?
शेवटच्या बॉलला धाव करतात काय करतील?
पुन्हा एकदा जोरात फटका लेग साईडच्या दिशेने आणि बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर चार रनासाठी.
जाऊ दे सोड काय.
गेलो बाबा कुठे?
सुंदर असा फटका.
अंडेल थांब, लांबी तिकडं मोज आहे.
थांबत नाही.
मला म्हणजे मला भेटत जायची ना मला.
गावलं दिगंबरच्या हातातला बॉल सुटत हा बघ.
पुन्हा असा हवेत फटका मारलेला आहे आणि फलंदाज झेलबाद होतोय.
नो नो रिॲक्ट का नाही.
अरे मास्तरला जागी म्हणाव.
चांगलं कमबॅक म्हणावं लागेल अनिल मंडलिकचं.
सांगित आहे ना खाली.
तसं नाही ते.
नाही, खेळी बघायला.
त्याची जागा घेण्यासाठी येत आहेत
या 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 या.
रोहित.
तक्रार बघ काय घेऊन आले.
बघूया संघासाठी
ते काय म्हणतोय त्याला जरा
शेवट केला शेवट.
पुन्हा एकदा चेंडू उचल.
घरात आण घालचा घेऊन जरा त्याला.
आउट आउट.
आणि सांग तुमच्या आता मेडिकल वाल्याचं नाव सांग.
शेवटचा चेंडू, जोरदार असा फटका मारतोय तो सीमारेषेच्या बाहेर सहा रनासाठी.
हे तरी जर अरे पडला विकेट.
आणि याबरोबरच विठलाईवाडी वीस रनाने जिंकून फायनलमध्ये प्रवेश करत आहे. अभिनंदन टीम विठलाईवाडी स्पोर्टचे. दुर्गवाडीने पण चांगला खेळ केला याच्यामध्ये. अभिनंदन. टाळ्यांच्या गजरात प्लेयरांचे स्वागत. सपोर्ट स्टाफमध्ये सुद्धा उत्साह बघायला मिळत आहे. या मॅचचा hero Namdev Mandlik, man of the match.